जनसंपर्काच्या जोरावर आणि नेतृत्वाच्या क्षमतेवर संजय मामा शिंदे हे माढ्याचा गड सर करून मतदारसंघाचा विकास साध्य करतील असा विश्वास संजय जमदाडे यांनी व्यक्त केला.
लोकसभा निवडणुकीच्या निमित्तानं माढा लोकसभा मतदारसंघ हा तसा विशेष चर्चेत राहिला. राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष खासदार शरद पवार यांनी जिल्हा परिषदेचे अध्यक्ष संजय मामा शिंदे यांच्यावर मोठा विश्वास आणि जबाबदारी टाकत इथून आखाड्यात उतरवल्यानं भाजपासमोर आव्हानात्मक परिस्थिती निर्माण झाली. राष्ट्रवादीचे उमेदवार संजय मामा शिंदे यांनी उमेदवारी निश्चित झाल्यापासूनच प्रचाराचा धडाका लावत मतदारसंघ ढवळून काढलाय. भाजपाच्या रणजितसिंह निंबाळकर यांच्याशी त्यांचा सामना होतोय. निवडणुकीच्या या रणसंग्रामात संजय मामा शिंदे विकासात्मक भूमिका घेऊन मतदारांसमोर पोहोचतायत. राष्ट्रवादीची ध्येय धोरणं मतदार राजाला पटवून देत आहेत. जिल्हा मध्यवर्ती बँक, जिल्हा परिषद तसंच पंचायत समिती सभापती या माध्यमातून आजवरचा त्यांचा दांडगा जनसंपर्क, केलेली विकास कामं यावर एका आत्मविश्वासानं संजय मामा शिंदे यांची वाटचाल दिसून येते. असा असणारा जनसंपर्क, विकासात्मक भूमिका, नेतृत्वाची संपूर्ण क्षमता या बळावर संजय मामा शिंदे हे माढ्याचा गड सर करून मतदारांचा विश्वास खऱ्या अर्थानं सार्थ ठरवतील असा विश्वास संजय जमदाडे यांनी व्यक्त केला.
संजय मामा शिंदे यांचा अनुभव पाहता, त्यांची कार्यशैली पाहता, त्यांचा दृष्टिकोन पाहता व सामान्यांमध्ये सामान्यांचा कसा विकास साधता येईल, समाजाचं संतुलन कसं मेंटेन करता येईल ह्या दृष्टीनं त्यांचे विचार पाहता जरूर ते चांगलं काम करतील असं वाटतं. संजय मामा शिंदे आजपर्यंत जिल्हा बँक असेल, जिल्हा परिषद असेल, तालुका पंचायतच्या सभापतीच्या माध्यमातून असेल, औद्योगिकरणाच्या माध्यमातून असेल, समाजातील सर्व घटकांना न्याय देण्याचा त्यांनी प्रयत्न केलेला आहे आणि त्यामुळं अनेकांचं जीवनमान उंचावलेलं आहे, अनेक प्रश्न मार्गी लागलेले आहेत. आणखीन काही प्रलंबित प्रश्न आहेत ते मार्गी लावण्याकरिता लोकसभेत जाणं व विविध केंद्राच्या योजना आपल्या मतदारसंघात आणून सर्व प्रश्न मार्गी लावणं, त्यात त्यांची पकड आहे, त्यांची कसब आहे आणि त्यांची जी सचोटी आहे आणि काम करण्याची पद्धत आहे ते जर पाहिलं तर ते जरूर ह्या भागाचा विकास अतिशय गतीनं सर्व प्रश्न मार्गी लावतील.
सोलापूर जिल्ह्यातील 4 तर सातारा जिल्ह्यातील 2 मतदारसंघांचा समावेश माढा लोकसभा मतदारसंघात होतो. बेरोजगारी, सिंचनाचा प्रश्न, कायमच दुष्काळी असणारे काही गावं, राष्ट्रीय स्तरावर प्रलंबित असणारे काही विषय तसंच उद्योग व्यवसायाची वाढ असे अनेक प्रश्न माढा मतदारसंघातून प्रकर्षानं समोर येतात. हे सवाल सोडवण्याची आणि विकासाची धमक राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार संजय मामा शिंदे यांच्यामध्ये असल्याची भावना व्यक्त होताना दिसते.
राष्ट्रवादी काँग्रेसकडून संजय मामा शिंदे आणि भाजपाकडून रणजितसिंग निंबाळकर प्रामुख्यानं लढत होईल असं वाटते. याच्यामध्ये भौगोलिकदृष्ट्या हा मतदारसंघ शेतीपूरक असा आहे. आणि सध्या ह्या मतदारसंघाचे प्रमुख प्रश्न म्हणजे बेरोजगारी आणि सिंचनाचा प्रश्न, पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हे प्रामुख्याचे मुद्दे आहेत. सातारा जिल्ह्यातील माण, खटाव, फलटण इथला दुष्काळी भाग पाहता आणि सोलापुरातले सांगोला, माळशिरस ह्यामधला काही दुष्काळी भाग पाहता, करमाळा माढ्यामध्येही काही पाण्यापासून वंचित राहिलेला भाग, ह्यासाठी दूरगामी दूरदृष्टिकोन ठेवून काम करणं व प्रामुख्यानं बेरोजगारांच्या हाताला काम मिळेल असं औद्योगिकरणाचे प्रकल्प इथं येणं किंवा रेल्वेच्या माध्यमातून रेल्वे कोच असेल किंवा रेल्वे पोलीस ट्रेनिंग जे कुर्डुवाडीमध्ये होतं ते आज बंद आहे, ते पूर्ववत अद्ययावत चालू करून त्याच्यामध्ये आणखीन भर टाकणं, असे काही राष्ट्रीय लेवलचे प्रकल्प आणून या मतदारसंघाचा चेहरामोहरा बदलणं गरजेचं आहे.
माढ्यातून राष्ट्रवादी विरुद्ध भाजपा अशीच थेट लढत होते. संजय मामा शिंदे यांच्या उमेदवारीनं साऱ्या राजकीय आणि सामाजिक क्षेत्राचं लक्ष इथे लागून राहिलंय. वैयक्तिक गाठीभेटी, गावभेटी, प्रचारसभा आदींच्या माध्यमातून संजय मामा शिंदे यांनी आतापासूनच प्रचार कार्यात आघाडी घेतल्याचं चित्र इथं दिसून येतं.